या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका जसजशा आज उमेदवारी काढून घेण्याची शेवटचा दिवस आहे आणि मला असं वाटतं की ज्या त्या लोकांनी, नेत्या लोकांनी आपल्याला सोयीनं पॅनल तयार तयार करा, त्याच्यात कुठलं पक्षाचा संबंध नाही आहे आणि पक्षाचा आजपर्यंत आदेश आला नाही की तुम्ही असं यांच्याबरोबर राहावा किंवा काँग्रेसबरोबर राहावा किंवा काय कोणाबरोबर राहावा, मला तर माहीत नाही, आम्हाला तर कुठला आदेश आला नाही. आणि मा मी या निवडणुकीमध्ये लक्ष माझं कमी आहे, भाग घेणार नाही, या अगोदरही मी सांगितलं होतं. पण पक्षाच्या कार्यकर्त्यावर कुठेतरी अन्याय होत असेल तर मी पक्षाच्या कार्यकर्त्याच्या बाजूने उभा राहतो. माझी भूमिका भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे राहील. येणारा काळ हा निवडणुकीचा काळ आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, ना नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्या दृष्टिकोनातून बघितलं तर मी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या बरोबरच राहणार. सुभाष देशमुख जर का आता भारतीय जनता पक्षाचं पॅनल करत असेल तर त्यांच्याबरोबर राहील.